आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सुळे तालुका आजरा येथील कटाळे कुटुंबातील अरुण कटाळे, उदय कटाळे व जयप्रकाश कटाळे या तिघांचा गजरगाव बंधारा नदी पात्रात बुडून मृत्यू झाला होता. यापैकी दोघांचे मृतदेह कालच मिळाले होते. मात्र जयप्रकाशचा मृतदेह काल सायंकाळपर्यंत गडहिंग्लज येथील रेस्क्यू टीम व चंदगड येथील एकनाथ माडगुत व शिरगाव येथील श्रीपाद सामंत या दोन पाणबुडींनी शोधमोहीम राबवली. मात्र त्यांना मृतदेह मिळाला नाही. दरम्यान आज सकाळी साडेसातच्या दरम्यान मृतदेह पाण्यावर तरंगत असताना दिसला. स्थानिक ग्रामस्थ व पाहुण्यांनी मृतदेह पात्राबाहेर काढला. मृतदेह शवविच्छेदनासाठी आजरा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला असून काही वेळात मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. या घटनेने सुळे गावावर मोठी शोककळा पसरली आहे.